57 प्रवासी जैसलमेर जोधपूर रस्त्यावरून दिल्लीला जाण्यासाठी एका खासगी बसने प्रवास करत होते. अबला, वृद्ध, तरुण, महिला असा सर्वांचाच बर्यापैकी यामध्ये समावेश होता. पण पुढे जाऊन त्यांच्यासाठी काळ इतका कठोर बनेल ही त्यांना कल्पनासुद्धा नव्हती. एक मोठा स्फोट झाला, आवाज आला आणि या बसने आग पेटू लागली. लालबुंद आगीच्या ज्वाळा आणि बसमध्ये तडफडणारे प्रवासी, विचार करूनच थरकाप उडतोय. अहमदाबाद प्लेन क्रॅशची घटना ताजी असतानाच आता देशाला आणखी एका दुःखातून जावं लागतंय. नेमकं काय घडलं? जैसलमेर जोधपूर रस्त्यावर सरळ निघालेल्या बसने अचानक कसा काय पेट घेतला आणि किती जणांचा मृत्यू झालाय, किती जण जखमी आहेत, सगळा सविस्तर वृत्तांत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. राजस्थानातील जैसलमेर येथे 14 ऑक्टोबर रोजी एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रवाशांनी भरलेल्या एका बसला आग लागली असून यामध्ये जवळजवळ 20 जणांचा मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडली आहे. बस जैसलमेरमधून जोधपूरला जात होती. यावेळी बसला आग लागल्याची घटना घडली. बसमध्ये एकूण 50हून अधिक प्रवासी असल्याची माहिती आहे. या दरम्यान बसच्या पुढच्या सीटवर बसलेल्या प्रवाशांना बाहेर पडण्यात यश आले असून परंतु मागच्या सीटवरील काही लोक भाजले गेले आहेत. या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार बसमधील 15 प्रवासी गंभीररित्या भाजले गेले आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 10 ते 15 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. यामध्ये 3 मुले आणि 4 महिलांचा समावेश आहे. खाजगी बसमध्ये 57 प्रवासी होते. मंगळवारी दुपारी 3:40 ही घटना घडली आहे. आगीचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. सहाय्यक अग्निशमन अधिकारी कृष्णलाल सिंग राठोड यांच्यामध्ये अग्निशामक दल पोहोचले तेव्हा बस जळाली होती. बहुतेक प्रवाशांना स्थानिकांनी कधीच वाचवले होते. आता अडकलेल्यांपैकी कोणी जिवंत सापडले नाही. अग्निशमन दल पोहोचले तेव्हा 10 ते 12 लोक अजूनही आत होते असे मानले जाते. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी जैसलमेर बस दुर्घटनेवर दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस निरीक्षकांशी फोनवर चर्चा केली आहे आणि पीडितांना सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश दिले आहे. या दरम्यान अनेक प्रवाशांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याची माहिती आहे. त्यांना जोधपूरला रेफर करण्यात आले आहे. अग्निशमन अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार अनेकांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आले आहे. या दरम्यान मुख्यमंत्री भजनलाल शर्मा अधिकाऱ्यांना सतत सूचना देत आहेत. ते आज रात्री किंवा उद्या सकाळी जैसलमेरला जाऊ शकतात. जैसलमेरहून निघाल्यानंतर काहीच अंतरावर बसच्या मागील भागाला अचानकच आग लागली. काही क्षणात पूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. वृत्तानुसार समोर बसलेले प्रवासी कसेबसे बाहेर पडण्यात यशस्वी झाले असून परंतु मागच्या बसमधील प्रवाशांना बाहेर पडता आले नाही व प्रवासी जळून खाक झाले आहेत. बसमध्ये लागलेल्या आगीमुळे घबराट पसरली. जखमींना जिल्हाधिकारी रुग्णालयामध्ये नेण्यात आले. आगीमुळे मोठे नुकसान झाल्याची भीती आहे. अपघाताचे गांभीर्य लक्षात घेता जैसलमेरचे जिल्हाधिकारी प्रताप सिंह यांनी हेल्पलाईन क्रमांक जारी केले आहेत.